चालकाचं नियंत्रण सुटल्यामुळे एसटी बस गॅरेजमध्ये घुसल्याचा प्रकार चंद्रपूर जिल्ह्यामध्ये घडलाय. चंद्रपूर शहरातील सिंदेवाही शहरामध्ये नागपूर महामार्गावरील पेट्रोल पंपाजवळ शंकर मिस्त्री यांचं गॅरेजमध्ये थेट एसटी महामंडळाची बस शिरली आहे. ब्रह्मपुरीहून चंद्रपूरला जाणारी ही शेवटची बस होती. चालकाला मिरगीचा झटका आल्यामुळे त्याचं बसवरील नियंत्रण सुटलं आणि या सगळ्या अपघातामध्ये आठ प्रवासी जखमी झाल्याची माहिती आहे. अतिशय धक्कादायक बातमी चंद्रपुरात समोर येते. चालकाचं नियंत्रण सुटल्यामुळे एसटी बस थेट गॅरेजमध्ये शिरली आहे. चंद्रपूर शहरातील सिंदेवाही शहरामध्ये नागपूर महामार्गावरील पेट्रोल पंपाजवळ हा सगळा प्रकार घडलेला आहे. शंकर मिस्त्री यांच्या गॅरेजमध्ये ही थेट एसटी महामंडळाची बस शिरली आहे. ब्रह्मपुरीहून चंद्रपूरला जाणारी ही शेवटची बस होती आणि चालकाला मिरगीचा झटका आल्यामुळे त्याचं बसवरील नियंत्रण सुटलं. दरम्यान या सगळ्या भीषण अपघातामध्ये आठ प्रवासी जखमी झालेत.
अरे बापा उडवण केले. अरे झोपाले माहित होते आता.